नमस्कार. दशरथ मांझी, प्रेम, मेहनत आणि जिद्दीचे अद्भुत कहाणी. दशरथ मांझी, ज्यांना माउंटन मॅन म्हणून ओळखले जाते, हे बिहारच्या गया जिल्ह्यातील गहलोरी गावातील रहिवासी होते. त्यांची कहाणी प्रेम, संघर्ष आणि अथक परिश्रमाने शक्य झालेल्या अशक्य गोष्टीचे प्रतीक आहे. 1960च्या दशकात दशरथ मांझी यांची पत्नी फाल्गुनी देवी डोंगर पार करत असताना घसरून पडल्या आणि गंभीर जखमी झाल्या. जवळपास रुग्णालय नव्हते आणि डोंगरी मार्गामुळे वेळेत उपचार मिळू शकले नाहीत, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे दशरथ मांझी यांना मोठा धक्का बसला आणि त्यांनी ठरवलं की आपल्या गावासाठी डोंगर फोडून एक सरळ मार्ग तयार करायचा, जेणेकरून कोणत्याही आजारपणात किंवा संकटाच्या वेळी लोकांना लांबचा अवघड मार्ग जाऊ नये. 22 वर्षाचा संघर्ष आणि अपार मेहनत. फक्त हातात छन्नी आणि हातोडा घेऊन दशरथ मांझी यांनी एकटेच डोंगर फोडायला सुरुवात केली. लोकांनी त्याची चेष्टा केली, त्यांना वेड्यात काढले, पण ते आपल्या निर्धारावर अटळ राहिले. तब्बल 22 वर्ष, 1960 ते 1982, सातत्याने कष्ट करून त्यांनी 110 मीटर लांब, 9.1 मीटर रुंद आणि 7.6 मीटर खोल मार्ग तयार केला. यामुळे गहलोरी गावापासून शहरापर्यंतचा 55 किलोमीटरचा लांबचा प्रवास फक्त 15 किलोमीटर झाला आणि हजारो लोकांचे जीवन सुलभ झाले. प्रेरणादायी म्हणजे की दशरथ मांझी यांचा अथक परिश्रमाची दखल शेवटी घेतली गेली. बिहार सरकारने त्यांना 2006मध्ये पद्मश्री पुरस्काराने नामांकित केलं. मात्र त्याच वर्षी कर्करोगामुळे त्यांचं निधन झालं. आज त्यांची कथा संपूर्ण भारत आणि जगभरात प्रसिद्ध आहे आणि लोकांना प्रेरणा देत आहे. त्यांच्या कार्यावर आधारित मांझी the mountain man नावाचं चित्रपटही प्रदर्शित झाला आहे. आपण काय शिकतो? दशरथ मांझी यांची कहाणी आपल्याला शिकवते की मनात जिद्द असेल तर अशक्य काहीच नाही. अपार मेहनत, चिकाटी आणि दृढनिश्चयाच्या जोरावर कोणतीही मोठी गोष्ट किंवा अडथळा दूर करता येतो. धन्यवाद.